नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. केळीचं शिकरण तर सर्वच जण करतात, पण मी आज तुम्हाला अगदी साध्या सोप्या पद्धतीने केळीचं यम्मी टेस्टी असं शिकरण करून दाखवणार आहे. हे शिकरण कुठल्याही उपवासासाठी किंवा जेवणा स्वीट डिश म्हणूनही करू शकता. अगदी साधं सोपं आणि यम्मी असं हे केळीचं शिकरण कसं करायचं हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यामुळे माझे व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला बघायला मिळतील. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. एका कढईमध्ये मी अर्धा लिटर दूध दहा पंधरा मिनिट आटवून घेतलेलं आहे. आता यामध्ये दहा बारा केशरच्या काड्या घालूया. छोटी वाटी साखर घालूया. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण एक वाटी प्रमाण बरोबर होतं. आणि आता यामध्ये एक चमचा विलायची पावडर घालूया. विलायची पावडर मी साखरेमध्ये वाटून घेतलेली आहे, तर ही यामध्ये घालूया आणि मिक्स करून घेऊया. आणि दोन तीन मिनिटे पुन्हा एकदा साखर विरघळेपर्यंत उकळवून घेऊया. तीन चार मिनिटे दूध चांगलं उकळवून घेतलेलं आहे. आता आपण हे दुसऱ्या बाउलमध्ये काढून गार करून घेऊया. आता आपण एका बाउलमध्ये ओतून घेऊया आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. शिकरण गार दुधामध्येच करतात. मी इथे सात वेलची केळी घेतलेली आहे. साधी केळी सुद्धा यामध्ये घालू शकता. आता ही केळी सोलून बारीक कापून घेऊया. आता ही केळी सोलून याचे गोल काप करून घेऊया. बघा, केळी छान पिकलेली आहे. आता याचे असे पातळ पातळ काप करून घेऊया. आता या सर्व केळींचे मी काप करून घेते. सर्व केळीचे मी असे गोल काप करून घेतलेले आहेत. आणि आता दूध थंड झालेलं आहे, नॉर्मल टेम्परेचरला आलेलं आहे. आता यामध्ये केळीची काप घालूया आणि मिक्स करून घेऊया. हे तुम्ही फ्रीजमध्ये थंड करून सुद्धा खाऊ शकता. बघू शकता, मस्त अशी जेवणासाठी किंवा उपवासासाठी स्वीट डिश तयार झालेली आहे. रेसिपी अगदी साधी सोपी आहे, पण खायला खूपच छान लागते. आता वरून गार्निशिंगसाठी याच्यावर थोडेसे बदामाचे काप घालूया.
थोडेसे काजूचे काप घालूया आणि थोडेसे पिस्त्याचे काप घालूया. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचं असेल तर घालू शकता, नाही घातलं तरी चालेल. केशर घालूया. तुम्ही हे केळीचं शिकरण असंच खाऊ शकता किंवा फ्रीजमध्ये थंड करूनही खाऊ शकता. तुम्ही सुद्धा माझ्या पद्धतीने एकदा हे वेगळ्या पद्धतीचं शिकरण नक्कीच करून बघा. आणि माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.